निलंगा तालुक्यातील हंचनाळ येथील शेतकरी अशोक भानुदास बिरादार हे फेरफटका मारण्यासाठी म्हणून शेतात गेले होते. दुपारची वेळ असताना अचानकच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी दुपारी अशोक भानुदास बिराजदार हे शेतात गेले होते. मात्र संध्याकाळपर्यंत ते घरी परतले नाहीत. मोबाईलवर संपर्क साधूनही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे घरच्यांनी शेताकडे धाव घेतली असता तिथं त्यांच्या हातात विद्युत तार अडकलेली दिसली. ते बेशुद्ध अवस्थेत पडलेले आढळले. तातडीनं त्यांना अंबुलगा बुद्रुक येथील शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शेतकरी बिरादार यांचा मृत्यू महावितरणच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचं ग्रामस्थांचं ठाम म्हणणं आहे. वीज वाहिनी तुटून जमिनीवर पडली असून त्या भागात वीज पुरवठा खंडित केला गेला नव्हता. हे थेट दुर्लक्ष असून याची जबाबदारी महावितरणचीच आहे, असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मृतकाच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत आणि दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात येते आहे.